संभाजीनगर, नागपूरनंतर अमित शहा हे 2 दिवसांच्या mumbai दौऱ्यावर आहेत. 1 आणि 2 ऑक्टोबरला शहा mumbai मध्ये असतील. विधानसभेच्या अनुषंगाने अमित शहा आढावा घेणार आहेत. mumbai आणि कोकणाबाबत भाजपचं नो रिस्क धोरण राबवण्यात येत आहे आणि शहांच्या दौऱ्यामुळे आता mumbai भाजप अलर्ट मोडवर आल्याचं देखील आपण पाहतोय. दौऱ्यापूर्वी पदाधिकाऱ्यांना देण्यात आली होती विशेष जबाबदारी आणि ही जबाबदारी नेमकी काय असणार आहे हे देखील महत्त्वाचं आहे. तर आपण पाहतोय 3 दिवस मतदारसंघ पिंजून काढण्याचे भाजप पदाधिकाऱ्यांना आदेश देण्यात आलेले आहेत. अमित शहा mumbai तील डेंजर झोनमधील मतदारसंघांचा आढावा घेणार आहेत. ABC 3 श्रेणींमध्ये मतदारसंघ आणि प्रभागांना विभागलं जाणार आहे. तर डेंजर झोनमधील मतदारसंघांसाठी वेगळी रणनीती आखण्याची देखील शक्यता आहे. 1 ऑक्टोबरला mumbai तील मतदारसंघांचा आढावा घेतला जाईल. 2 ऑक्टोबरला ठाणे, कोकण मतदारसंघांचा आढावा घेतला जाईल. दादरमधील स्वामीनारायण सभागृहात पदाधिकाऱ्यांशी संवाद अमित शहा साधणार आहेत.
काय करणार, याचा अर्थ तुमच्या इथलं नेतृत्व कुचकामी आहे. त्याच्यात तुम्ही पण कुचकामी आहे, अमित शहा पण कुचकामीच आहे, परंतु इथलं नेतृत्व त्याच्यापेक्षा कुचकामी आहे म्हणून त्यांना यावं लागतं असं मी म्हणेन.
देव देश धर्माचं काम करणारं हे वादळ अमित शहांच्या रूपाने सुनामी घेऊन येईल, महाराष्ट्रातील जनतेला समर्थन देईल, महाराष्ट्रातील जनता त्यांच्या नेतृत्वाला समर्थन देईल, हे उबाठा सेनेला माहिती आहे.
Zee 24 taas.